श्री कळसुबाई मातेचरणी नतमस्तक होऊन, महामुनी अगस्ती महाराज यांच्या चरणी नतमस्ती हो नतमस्तक होऊन, क्रांतीवीर राघोजी भांगरे यांच्या स्मृतीस अभिवादन करून, माता कळसुबाईच्या कुशीत वसलेल्या या अकोले तालुक्यामध्ये आज कळसुबाई महोत्सवाच्या निमित्ताने मला आमंत्रित करणारे या विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार, व्यासपीठावर उपस्थित असणारे डॉक्टर किरणजी लहामटे, ज्यांचा सन्मान करण्याची संधी ही आम्हाला आज या ठिकाणी या व्यासपीठावर मिळाली, त्या बीजमाता भांगरेताई, पद्मश्री सौ राहीबाई पोपेरे, माननीय मनोजजी ससे, सोमनाथजी जगताप, सिद्धार्थजी मोरे, अमरजी माने, आवर्जून या ठिकाणी आपल्या सर्वच महिलांना खऱ्या अर्थानं सक्षम होण्यासाठी झटत असणाऱ्या आमच्या पुष्पावहिनी लहामटे, व्यासपीठावर उपस्थित असणारे जिल्ह्याचे अध्यक्ष कपिलजी पवार, सीतारामजी पाटील गायकर, आवर्जून कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असणारे लहामटे गुरुजी, त्याचबरोबर भाजपचे गटनेते जालिंदरजी वाकचौरे, विनयजी सावंत, हेरमजी कुलकर्णी, नीताताई आवार आवटी आवारी, उज्ज्वलाताई राऊत, शर्मिलाताई येवले, युवतीच्या आमच्या अध्यक्षा, उपस्थित माझ्या सर्व लाडक्या बहिणी, सन्मान्य सर्व पत्रकार, जमलेले बंधू आणि थोड्या कमी संख्येमध्ये आज बंधू जमलेले आहेत याचा आनंद पण आहे की माझ्या माता भगिनी जास्ती संख्येने जमलेल्या आहेत. आणि तसं पाहायला गेलं तर इतर वेळेला तुम्ही कुठलाही राजकीय कार्यक्रम बघाल, कुठलाही सामाजिक कार्यक्रम असला की व्यासपीठावर तशी महिलांची संख्या ही एखाद दुसरीच आपल्याला जेमतेम दिसते, पण आज निदान पन्नास पन्नास टक्के तरी ती संख्या आहे, याचा एक विशेष आनंद त्यानिमित्ताने आहे. मी आमदार महोदय आपले लहामटे वहिनींचे, त्याचबरोबर इथे उपस्थित असणारे उमेद अभियानचे सगळेच अधिकारी, आपल्या सर्वांचंच मनापासूनचे अभिनंदन करते की पहिल्यांदाच आजपर्यंत आपल्या तालुक्यामध्ये कधीच महिलांसाठी विशेष असा महोत्सव आयोजित करण्यात आला नव्हता, पण कळसुबाईच्या नावाने हा महोत्सव आपण यंदाच्या वर्षीपासून सुरू केला याचा विशेष अभिमान आणि आनंद आहे. मी आपल्या मनापासूनचे आभार मानते. अशाच पद्धतीनं आपला हा महोत्सव हा पुढे सुद्धा सुरू राहीलच. पण मला आज इथं येऊन सुरुवातीलाच एका गोष्टीची खात्री आहे, आज जवळपास शंभर स्टॉल्स ना, शंभर स्टॉल्स आपण या ठिकाणी उपलब्ध करून दिले.
पहिलं वर्ष आहे आणि पहिल्या वर्षी म्हणजे मी ज्या वेळेला माझ्या मी युवती संघटनेची विभागाची अध्यक्ष होती दोन हजार दहा दोन हजार अकरा साली, ज्या वेळेला मी पहिल्या बचत गट महोत्सवाची सुरुवात केली त्यावेळेला साधारणपणे पहिल्या वर्षी मला वी पंचवीस ते तीस बचत गटांचा प्रतिसाद मिळाला होता दोन हजार दहा दोन हजार अकरा साली. तुम्ही पहिल्यांदा हा महोत्सव चालू केला आणि तुम्ही सेंचुरी मारलेली आहे, म्हणजे शंभर बचत गटांनी सुरुवात झालेली आहे. पुढचे महोत्सव तुम्ही ज्या वेळेला आयोजित कराल पुढच्या वर्षी त्यावेळेला तुम्हाला ही पण जागा अपुरी पडणार आहे. त्यामुळे माझी तहसीलदार महोदयांना या ठिकाणी विनंतीपूर्वक सूचना राहील की हा महोत्सव झाल्यानंतरच पुढच्या महोत्सवासाठी मोठी जागा तुम्ही आत्तापासूनच बघायची सुरुवात करा, कारण ही फक्त थोडीशी दाखवलेली झलक आहे. आणि मला खात्री आहे आमदार महोदय, तुमचं तुमची जी दूरदृष्टी आहे, आमच्या वहिनींची जी दूरदृष्टी आहे, त्यातून आपण ह्या महिलांना अधिकाधिक संघटित करून त्यांना आर्थिकरित्या सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून काम करत आहोत. आज तुम्ही बघा, तुमचा महोत्सव मला वाटतं कालपासून सुरू झाला. आम्ही प्रत्येक स्टॉलला जात होतो आणि आमदार तसं पाहायला गेलं तर पहिल्यांदाच महोत्सव आपण केला, आपल्याला खात्री नसते की एक दिवसाचा आयोजित करायचा का दोन दिवसाचा आयोजित करायचा. आज दुसरा दिवस आहे आणि प्रत्येक स्टॉलला आम्ही जाताना त्या महिलांना आम्ही विचारतोय की उद्याचा एक दिवस वाढवायचा का. मला वाटतं नव्वद टक्के बचत गट म्हटलं की उद्याचा एक दिवस वाढवायचा, म्हणजे आणखीन एक दिवस आपल्याला जे काही आपले खाद्यपदार्थ आहेत, जे काही वस्तू आपण बनवून आणलेल्या आहेत त्याची विक्री करण्याची संधी मिळणार आहे. तसं पाहायला गेलं तर पर्यटनाच्या दृष्टिकोनातून पण हा आपला तालुका हळूहळू त्याच्यामध्ये गती यायला लागलेली आहे. आपल्या इथलं भंडारदरा जे धरण आहे तिथं पर्यटक मोठ्या संख्येने येतात आणि मला असं वाटतं, म्हणजे माझी अशी एक सूचना राहील की आज आपण हा उत्सव महोत्सव आपण इथं आपण साजरा केलेला आहे, आपण ह्या महिलांना ट्रेनिंग अशा पद्धतीनं द्यावी पुढच्या कालावधीमध्ये की जे पर्यटक येतील त्यांना लक्षात आलं पाहिजे की इथून जाताना फक्त आपण तीन दिवस राहून नाही जायचं आहे, तर माझ्या बचत गटांनी जे जे बनवलेले खाद्यपदार्थ आहेत किंवा वस्तू आहेत त्याही घेऊन जायच्या आहेत. अशा पद्धतीचं प्रशिक्षण हे आपल्याला त्या निमित्ताने त्यांना द्यायचं आहे. यंदाच्या वर्षीच्या अर्थसंकल्पाचं अधिवेशन आणखीन चालू आहे. अर्थसंकल्पाचं अधिवेशन म्हणजे जसं तुम्हाला आता माझ्या सगळ्या माता भगिनी इथं आहेत, जसं तुम्हाला महिन्याला बजेट करावं लागतं, घरातला करता पुरुष महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये तुमच्या हातामध्ये अमुक ठराविक रक्कम ठेवत असतं आणि त्या रकमेचं नियोजन काय करायचं, त्यातनं घरसामान किती घ्यायचं, एखादी कुठली घरातली वस्तू घ्यायची राहिली असेल ती असेल, मुलाबाळांचा काही खर्च असेल, औषध पाण्याचा खर्च असेल, याचं सगळ्याचं तुम्ही नियोजन करत असता. तसं आमच्या अर्थसंकल्पाच्या अधिवेशनामध्ये आम्ही पुढच्या वर्षी म्हणजे ह्या चालू वर्षी आपण काय घ्यायचं मार्च नंतर या सगळ्या गोष्टींचं नियोजन होत असतं. त्याच्यामध्ये आपल्या आमदार महोदयांनी तुमच्या सर्वांसाठी अनेक मागण्या त्या निमित्ताने केल्या, पण एक मागणी जी त्यांनी अर्थसंकल्पाच्या भाषणामध्ये सुद्धा आम्हाला सगळ्यांना आमदार म्हणून वेगवेगळ्या पद्धतीनं अर्थसंकल्पावर आम्हाला मागणी करता येत असते, त्यामध्ये मतदारसंघातल्या त्यांनी अनेक मागण्या त्या त्या निमित्ताने केल्या. तुमच्या सर्वांसाठी एक हक्काचं प्रशिक्षण केंद्र किंवा विक्री केंद्र असावं ही सुद्धा मागणी त्यांनी अधिवेशनाच्या कालावधीमध्ये केली. आणि आम्हाला सगळ्यांनाच अभिमान आहे की आमचे जे नेतृत्व आहे, जे नेतृत्वाच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करतो, राज्याचे उपमुख्यमंत्री अर्थ व नियोजन मंत्री अजितदादांनी आत्ता जो काही दिवसांपूर्वी अर्थसंकल्प सादर केला त्याच्यामध्ये यंदाच्या वर्षीपासून उमेद भवन बांधले जाणार आहेत. उमेद भवन म्हणजे प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी जिथं बाजारपेठ आहे तिथं उमेद भवन बांधले जाणार आहे. त्याच्यामध्ये उमेदच्या ज्या आमच्या सी डी पी ओ असतील, बचत गटाच्या ज्या त्यांच्या ज्या प्रमुख असतात ह्यांच्या सगळ्यांसाठी कार्यालयाची व्यवस्था केली जाणार, तिथं हॉल असणार, तिथं स्टॉल्स असणार. म्हणजे मी महिला व बालविकास अंतर्गत आमच्याकडं माविम येतं आमदार महोदय, माविम, आम्ही त्याच्यामध्ये अस्मिता भवन तयार करणार आहोत. आणि जे ग्रामविकास विभागाच्या अंतर्गत उमेद येतं ह्यांचे उमेद भवन हे यंदाच्या वर्षीपासून तयार करण्यात येणार आहेत. त्यामुळे आमदार महोदयांनी एक पत्र हे फक्त इथं जागा उपलब्ध करून, आपल्या बाजारपेठचं हे ठिकाण आहे तर इथं आपले जे अधिकारी आहेत त्यांना सांगून आपण एक जागा त्यानिमित्ताने उपलब्ध करून घेऊयात आणि त्याचा पाठपुरावा तुम्ही जितका कराल तुमच्या सहित निश्चितपणाने तुमची बहीण म्हणून त्या ठिकाणी मी असेल. आणि उमेद भवन जे पहिले पन्नास मंजूर होतील त्या पहिले पन्नासमध्ये आपलं इथलं असेल याची खात्री मी या निमित्ताने आपल्याला निश्चितपणाने देऊ इच्छिते. आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा या तीन लाडक्या भावांच्या नेतृत्वाखाली चालू आहे. मला सर्व लाडक्या बहिणींना माझ्या सांगायचं आहे, आज आपण दोन कोटी सत्तेचाळीस लाख महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ देतो. दोन कोटी सत्तेचाळीस लाख महिलांना. तुमच्या एकट्या या अकोले तालुक्यामध्ये जवळपास त्र्याऐंशी हजारपेक्षा जास्ती लाडक्या बहिणीच्या लाभार्थी आहेत, त्र्याऐंशी हजारपेक्षा जास्ती, म्हणजे दर महिन्याला पंधराशे हे आपल्या खात्यामध्ये जमा होतात. आम्हाला सुरुवाती सुरुवातीला सगळे म्हणायचे की बाबा तुम्ही पंधराशे काही देणारच नाही, नुसतं रजिस्ट्रेशन होईल, अमुक होईल तमुक होईल. माझ्या अंगणवाडी सेविका असतील, मदतनीस असतील, आपल्या उमेदच्या त्या ठिकाणी सर्वजणी असतील, आणखीन ही यंत्रणा ग्रामविकास विभागाची सुद्धा त्या ठिकाणी वापरण्यात आली. आणि सर्वात जास्त रजिस्ट्रेशन जर कुठल्या जिल्ह्यामध्ये झालं असेल, पुण्याच्या खालोखाल सर्वात जास्ती रजिस्ट्रेशन हे आपल्या या जिल्ह्यामध्ये झालं आणि बारा लाखपेक्षा अधिक लाभार्थी तुमच्या आज या जिल्ह्यातल्या त्या निमित्ताने तयार झाल्या. मी तुम्हाला सगळ्या जणींना फक्त एक साधं उदाहरण देईन. बऱ्याचशा महिला आम्हाला भेटल्या ज्यांनी सांगितलं आम्ही पंधराशे पंधराशेमध्ये काय केलं. एक तर मला भेटली ती म्हटली माझ्या मुलीला परत शिक्षण मी चालू केलं, व्यवसाय चालू केले. नागपूरला तीन हजार महिला एकत्र आल्यात, तीन हजार महिला, आणि त्या महिन्याला पाचशे किंवा हजार रुपये ह्या गोळा करतात आणि त्यांनी एक पतसंस्था स्थापन केली आहे. आणि पाच महिन्यामध्ये त्या पतसंस्थेमध्ये आज पस्तीस लाख आहेत, पस्तीस लाख. आणि आता त्या इतरांना कर्ज वाटप करतायत त्याच्यातनं. म्हणजे एक वेळ अशी होती की स्वतःच्या हक्काचे पैसे तुम्ही जर बघाल, तुमचं घरातला कर्ता पुरुष, पती असतील, वडील असतील, जे कोण किंवा सासरे असतील, तुमच्या हातामध्ये घर खर्चाचे पैसे दर महिन्याचे ठेवायचे. आता माझी माता भगिनी त्याच्यात तिची तिला आम्ही अर्थमंत्री घरातली का म्हणतो, याचं कारण असं की तिला जर महिन्याला हजार दिले, समजा उदाहरण महिन्याला जर हजार दिले तर त्यातनं पण मार्केटमधनं वस्तू वगैरे आणून दोन पाचशे कसे वाचवायचे आणि ते पिठाच्या डब्यात किंवा नवीन कोऱ्या साडीच्या पदरात कसे राखून ठेवायचे, हे कौशल्य फक्त बहिणींमध्ये आणि स्त्रियांमध्येच, लाडक्या बहिणींमध्येच असतं. आणि ही बचत करत करत ही तुम्ही ठेवून देणार. पण कधीही आज तुम्ही बघितलं, एखादी महिला, आई असो, ती बहीण असो, बायको असो, काकी असो, मावशी असो, आत्या असो, कोणी असो, ती पहिला विचार तिच्या कुटुंबाचाच करते. त्यामुळे जी काही रक्कम तुमच्या ह्याच्यात जमा व्हायची ती रक्कम तुम्ही काय करायचे, एखादा सण असेल की त्याच्यामध्ये तुम्ही खर्च करून टाकायचे. तुम्हाला माहिती आहे, ज्या वेळेला आम्ही लाडकी बहीण योजना आणली, ऑगस्ट महिन्यामध्ये पहिला लाभ आपण रक्षाबंधनच्या आधी वितरित केला, तीन हजार महिलांच्या खात्यामध्ये आपण जमा केले. सप्टेंबर महिन्यामध्ये मी माझ्या मतदारसंघातलाच एक तळा नावाचा तालुका आहे, तिथं मी मार्केटमध्ये असंच एक कार्यक्रमासाठी भूमिपूजनासाठी गेली, सगळे दुकानदार माझ्याकडे जमा झाले आणि ते म्हटले की ताई, ते लाडक्या बहिणीचा लाभ कधी वितरित होणार आहे, सप्टेंबरचा कधी लाभ आम्हाला, म्हणजे कधी लाभ महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मला काय वाटलं की ही पुरुष मंडळी आली आहेत बाजार, ह्यांच्या कदाचित मिसेसचं किंवा बहिणीचं किंवा आईचं कोणाचा तरी लाभ राहिला असेल म्हणून हे म्हणत असतील असं. तर मी म्हटलं का हो, तुमच्या घरातल्यांचा कोणाचा लाभ राहिला आहे का, त्यांची यादी द्या, आपण बघू काय बँकेमध्ये काय आधार सीडिंग राहिलंय का काय. ते म्हणले नाही, लाभ आम्हाला सगळ्या घरातल्या महिलांना मिळतोय, पण ज्या वेळेला डीबीटी पंधराशेचं होतं दुसऱ्या दिवशी बाजारपेठमध्ये गर्दी फार होते, आमच्या दुकानांमधली खरेदी फार वाढते, त्याच्यामुळे मी विचारतोय की डीबीटी कधी होणार आहे. त्यामुळे तुम्ही विचार करा की कशा पद्धतीनं आपल्या घरामध्ये आपल्या हातात जो पैसा येतो तो सर्वप्रथम तर आपण कुटुंबासाठीच वापरत असतो. पण आमच्या सगळ्यांचं एक नियोजन आहे की हे जे पैसे आहेत ना पंधराशे, याचे किमान दर महिन्याला पाचशे हजार तरी तुम्ही स्वतःसाठी बँकेमध्ये राखून ठेवले पाहिजेत.
का तर वेळ प्रसंगी कधीही तुम्हाला गरज लागली तर तुमचे नाही म्हटले तरी पाच दहा हजार हे तुमच्या खात्यामध्ये जमा असले पाहिजेत. ज्या वेळेला आम्ही लाडक्या बहिणीचा लाभ सुरू केला, काही काहींचे तर बँकमध्ये अकाउंटच नव्हते, खातीच नव्हती बँकमध्ये. पहिल्यांदा खातं उघडलं गेलं. काय काय बहिणीने तर फॉर्ममध्ये त्यांच्या भावाचं किंवा पतीचं खातं लिहून दिलं होतं. आम्हाला ज्या वेळेला आधार सीडिंगच्या वेळेला लक्षात आलं त्यावेळेला आम्ही त्या बहिणींना सांगितलं, अरे खातं तुमचं स्वतःचं कंपल्सरी आहे, नाहीतर आम्ही पंधराशे जमा करू पण तुमच्या पतीच्या खात्यात जमा केले, तुम्ही संध्याकाळी बँकेत पोचाल तिथपर्यंत ते पंधराशे खात्यात असतील की नाही ह्याची गॅरंटी काय? पण जर ते खातं तुमच्या स्वतःचं असेल तर निदान तुम्ही बँकेत ज्या वेळेला जाल त्यावेळेला तुमच्या खात्यामध्ये ती रक्कम असेल आणि तुम्हाला तुमच्या पद्धतीनं ती वापरता येईल. त्यामुळे अशा पद्धतीने ह्या योजनेवर काम करत असताना बारीक सारीक गोष्टींचा विचार केला. आम्ही महिला दिनला जसे तुमच्या इथं कार्यक्रम होते, कारण मला आमदार महोदयांनी पहिली नऊ मार्च तारीख सांगितलेली आणि मग आम्ही ती पुढं करत करत आम्ही तेवीसपर्यंत आलो. आम्ही आठ मार्चला बँक ऑफ महाराष्ट्राचं एक रुपे नावाचं कार्ड आम्ही लॉन्च केलं आहे. आता तुम्हाला सगळ्या जणींना ग्रामीण भागात आपण आहोत, आपल्या पतीकडे किंवा शहरात जर आपलं कोण राहत असेल तर त्यांच्या खिशामध्ये क्रेडिट कार्ड असतं किंवा डेबिट कार्ड असतं. आपल्या सहसा कोणाचं डेबिट कार्ड किंवा क्रेडिट कार्ड नसतं. पण आम्ही बँक ऑफ महाराष्ट्रासोबत एक करार केला आणि एक रुपे कार्ड आपण बनवतोय, म्हणजे क्रेडिट कार्ड. म्हणजे ज्यांचे ज्यांचे बँक ऑफ महाराष्ट्राचे अकाउंट आहेत, लाडक्या बहिणीचे ज्याच्यामध्ये डिपॉझिट होत आहेत, त्यांचं एक क्रेडिट कार्ड तयार केलं जाईल आणि हे क्रेडिट कार्ड तुम्ही कुठेही वापरू शकता. फक्त जुगार, दारूची दुकानं, पानपट्टी इथं वापरू शकत नाही. म्हणजे घरातला कुठल्या पुरुषाला नाद असेल ते तर तुमचं कार्ड घेऊन जाणार नाही, पण हे कार्ड जे आहे याला एक कोड असणार आहे, एक नंबर असणार आहे. जसा तुमचा फोन नंबर असतो तसा या कार्डला पण एक नंबर असणार आहे आणि तो फक्त तुमच्याकडे असतो आणि त्या पद्धतीनं तुम्ही हे कार्ड वापरू शकता. त्यामुळे अशा नवीन नवीन गोष्टी हे त्या निमित्ताने आम्ही तयार करतोय. माझी उमेदचे जे अधिकारी आहेत त्यांना या निमित्ताने विनंती राहील, माझे महिला व बालविकासचे पण अधिकारी त्या निमित्ताने आहेत, अंगणवाडी सेविका मदतनीस पण आहेत आणि उमेदचे पण आहेत. माझी आपल्या सगळ्यांना विनंती राहील की मी नागपूरला ज्या पतसंस्था तयार करण्यात आली आम्ही त्याची संपूर्ण तुम्हाला माहिती देतो. तुम्ही इथं सुद्धा जसं आज तीन हजार बचत गटांचं जाळं तुम्ही निर्माण केलेलं आहे तशी पतसंस्था स्थापन करण्याच्या दृष्टिकोनातून तुम्ही काम करा. या महिलांना जेव्हा चाळीस पन्नास लाख त्यांचे स्वतःचे त्या पतसंस्थेचे तयार होतील, त्या कर्ज देऊ शकतील, इंटरेस्टनी व्याजाने त्यांना ते पैसे पण मिळतील आणि खऱ्या अर्थानं त्यांनाही कुठं कधी व्यवसायाला पैसे लागले तर ते त्याच्यातनं त्या निमित्ताने घेऊ शकतील. त्यामुळे आर्थिकरित्या सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून आपण हे काम त्या ठिकाणी करावं. आज रायगड जिल्ह्यामध्ये श्रीवर्धन मतदारसंघाचं प्रतिनिधित्व मी करते, आपण आमदार महोदय या तालुक्याचं प्रतिनिधित्व करता. आपल्या या तालुक्याचं आणि रायगडचं सुद्धा एक अतिशय जिव्हाळ्याचं नातं आहे.
सबंध हिंदुस्थानाचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, इथं विश्रामगड आहे आणि महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला तो गड आहे आणि महाराजांचं तिथं काही दिवसांसाठी वास्तव्य होतं. आणि मग इथून ज्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराज रायगडावर परत राजधानीकडे परतले आणि जे काही त्यांचे दुर्दैवाने शेवटचे अंतिम दिवस होते ते एकतर विश्रामगड किंवा रायगड. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आपण ज्या वेळेला घेतो त्यावेळेला आपला ऊर हा अभिमानाने भरून येत असतो. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या वेळेला स्वराज्याची आणि रयतेचं राज्य त्यांनी स्थापित केलं त्यामध्ये महिलांना उजवं स्थान हे त्यांनी निश्चितपणाने दिलं. राजमाता जिजाऊंनी स्वप्न बघितलं स्वराज्याचं आणि त्यांच्या सुपुत्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या माध्यमातून ते पूर्ण करण्यात आलं. स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज, अनेकांनी आत्ता तो आलेला चित्रपट आपण बघितला असेल. काहींना छत्रपती संभाजी महाराजांचं शौर्य काय हे कदाचित त्या चित्रपटाच्या माध्यमातूनही कळलं असेल, काहींना आधीपासूनही कळलं असेल. तुम्हाला मी आवर्जून सांगते, महाराणी येसुबाई छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नी, त्यांच्या नावाने राजमुद्रा होती. म्हणजे ज्या वेळेला छत्रपती संभाजी महाराज रायगडावर नसायचे त्यावेळेला प्रशासकीय निर्णय घेण्याचा अधिकार, राजकीय निर्णय घेण्याचा अधिकार हा येसुबाईंना होता. म्हणजे त्या काळामध्ये आपल्या महाराजांचे विचार किती प्रगल्भ होते. पन्नास वर्ष बत्तीस वर्षाचं त्यांचं आयु होतं दोघांचं, पण अशी काही उदाहरणं त्यांनी आपल्यासाठी ठेवली की साडेतीनशे चारशे वर्षानंतर पण आज आपण त्यांना पूजतो. आपलं आयुष्य आपण किती वर्ष जगतो याच्यापेक्षा जितके वर्ष आपण जगतो ते आपण कसं जगतो याला महत्त्व आहे. माझी तुम्हाला सगळ्या महिलांना विनंती राहील, तुम्हाला सगळी जण, तुम्हाला कोणी येणार नाही सांगायला की तू हे कर, तू ते कर, तुझं नाव मोठं होईल, अमुक होईल, तमुक होईल. ही इच्छा आपली स्वतःच्या स्वतःमध्ये असावी लागते. ज्या वेळेला आपल्या हातामध्ये दोन पाच रुपये येतात त्यावेळेला काय होतं, आपल्याला मानसिक आधार मिळतो की उद्या परिस्थिती काही आली तरी मी भक्कम आहे. हा फक्त मानसिक आधार असतो. नाहीतर महिला तर सुरुवातीपासून कुटुंबावरच त्या ठिकाणी आपलं सर्व आयुष्य व्यतीत करत असते. सासरी येते तेव्हा पण तिला चिंता माहेरची असते आणि माहेरी दोन चार दिवस जाते त्या पण वेळेला सासरहून तिला एखादा कॉल जरी आला तरी परत सासरी असते. फार कमी वर्ष तिला स्वतःसाठी जगायला मिळत असतात. हे जे दिवस आहेत ना, आज जो हा महोत्सव तुमच्यासाठी आयोजित केला आहे, तीनशे पासष्ट दिवसामधले तुम्हाला किती दिवस आठवतील? तुमचा वाढदिवस आठवेल, मुळा मुलाबाळांचा वाढदिवस आठवेल, एखादा कुठला सण असेल तो आठवेल, पण त्याच्या व्यतिरिक्त हा कळसू आई महोत्सव तुम्हाला आठवावा या मानसिकतेने आमदार महोदयांनी तुमच्यासाठी हे आयोजन केलेलं आहे. आणि या वर्षी जितका तुम्ही प्रतिसाद दिलात त्याच्यापेक्षा अधिकाधिक प्रतिसाद हा तुम्ही येत्या काळामध्ये द्यावा अशीच माझी तुम्हाला या निमित्ताने विनंती राहील. आज एक आहे, दुपारची वेळ आहे आणि बरंचसं नियोजन हे आमदार महोदयांनी केलेलं आहे, पण महिलांच्या चेहऱ्यावर तरी हाच प्रश्न असतो, इथून आम्ही निघणार कधी, जेवण आम्ही बनवणार कधी, जेवणाचा मेन्यू काय, भाकरी बनवायची का कुठली भाजी बनवायची का रविवार आहे तर आणखीन काय स्पेशल बनवायचं, हे सगळे विचार त्या महिलांच्या डोक्यामध्ये असतात. हाच जर कार्यक्रम संध्याकाळी असता तर मला वाटते सात नंतर तर महिलांना घरातली इतकी ओढ लागलेली असते. पण ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. मी आमदार महोदयांना या निमित्ताने विनंती करीन की जसं आपण हा महोत्सव आयोजित केला तसंच आप फक्त महिलांसाठी एक विशेष आरोग्य शिबिर आयोजित करावं. आपल्याला जी काही मोठ्या हॉस्पिटलची जर आपल्याला त्याच्यामध्ये काही सहकार्याची गरज लागली, मुंबईहून किंवा पनवेल किंवा वाशीवरून जर तुम्हाला कुठल्या हॉस्पिटलची टीम हवी असेल त्याचं सगळं नियोजन आम्ही त्या निमित्ताने करून देऊ. फक्त तुम्ही महिलांसाठी आरोग्य शिबिर ठेवा आणि त्यांचं फ्री चेकअप आपण त्या निमित्ताने करून द्या. मी जवळपास दर सहा महिन्यांनी महिलांसाठी एक आरोग्य शिबिर ठेवते आणि त्याच्यातून बऱ्याचशा महिलांची तपासणी होते. महिलांना वाटतं मी तिथं टेस्ट करायला जायची, मला काही निघालं, समजा काय आजारच निघाला तर काय, असं नाही. तुमच्या मनातली भीती ही बाजूला ठेवा. तुम्हाला चांगलं निरोगी आयुष्य जगायचं आहे. तुमचं आरोग्य चांगलं राहील तर तुमच्या कुटुंबाचं आरोग्य चांगलं राहील. त्यामुळे ज्या वेळेला अशा पद्धतीच्या शिबिराचं आयोजन होईल त्यावेळेला तुम्ही आवर्जून त्यानिमित्ताने सहभाग घेतला पाहिजे आणि आपली चांगली तपासणी करून घेतली पाहिजे. माझ्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस आहेत, आम्ही डॉक्टर आनंदीबाई जोशी या नावाने दरवर्षी त्यांच्यासाठी आरोग्य शिबिर आयोजित करतो. आमदार महोदय, यंदाच्या वर्षीपासून अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचंच फक्त एकटीचं आरोग्य शिबिर मोफत होणार नाही. माझ्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या संपूर्ण कुटुंबाचं मोफत आरोग्य शिबिर हे आम्ही यंदाच्या वर्षीपासून करत आहोत. म्हणजे ज्या माझ्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या इतरांचं लेकरू सांभाळतात, गरोदर मातांना सांभाळतात, त्यांच्या कुटुंबाची काळजी घेणं सुद्धा विभाग म्हणून आमची जबाबदारी आहे आणि त्या निमित्ताने आम्ही ते करत असतो. महायुतीच्या या सरकारने आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, एकनाथजी शिंदे साहेब दादांच्या नेतृत्वाखाली उमेदसाठी अनेक निर्णय घेतले. तुमचा फिरता निधी पंधरा पंधरा हजार होता तो तीस हजार झाला, सी डी पी ओ तीन हजार होतं ते त्या ठिकाणी सहा हजार झालं. त्याच्यातून काम करण्याचा उत्साह वाढतो. द्रोण दिदी तुम्ही सहा मला वाटतं यंदाच्या वर्षी उद्दिष्ट ठेवलेलं आहे, त्या निमित्ताने मी त्यालासुद्धा आपल्याला शुभेच्छा देते. माझ्या अंगणवाडी सेविकांनी ज्या लाडके बहीणमध्ये काम केलेलं आहे, त्याचंसुद्धा इन्सेंटिव्हचं वाटप तुमच्या एकट्या अकोले तालुक्यामध्ये दहा लाखापेक्षा अधिकचा निधी हा आम्ही त्यानिमित्ताने इन्सेंटिव्हसाठी, म्हणजे फॉर्म भरल्याच्या नंतर ते असतं किंवा त्यांचं मानधनवाढी बऱ्याच वर्षांपासून त्या ठिकाणी रखडलेली होती, तीसुद्धा त्यानिमित्ताने वाढवण्यात आली. तसंच उमेद, महिला बालविकास सगळ्या अंतर्गत अधिकाधिक महिलांना सक्षम करण्याचं काम हे त्यानिमित्ताने आपण करूया, अशीच मनापासूनची इच्छा या निमित्ताने व्यक्त करते. खरं तर आमदार महोदय इथं आहेत, पण त्यांच्यापेक्षा जास्ती मेहनत वहिनींनी घेतलेली आहे. आणि एखादी हक्काची महिला नेतृत्व म्हणून ज्या वेळेला आपल्याकडे येत असते त्यावेळेला आपल्याला सुद्धा एक नाही म्हटलं तरी एक कम्फर्ट वाटत असतं. म्हणजे आपल्यालाही वाटतं की चल एक आपली महिलांची अडचण एक महिलेला आपण सांगू शकतो, त्यासुद्धा आपल्यासाठी ॲक्टिव्ह असतात. आम्ही सगळे स्टॉल फिरत होतो, असं एकही स्टॉल नव्हता जिथं आमदारांना माहीत नव्हतं. मी त्या स्टॉलला जायच्या आधी ते सांगायचे की हा बचत गट हा व्यवसाय करतो. हे कधी असतं, ज्या वेळेला ते कुटुंब तुमच्यासाठी काम करतं त्याच वेळेला एवढ्या ग्राउंड लेवलची त्यांना माहिती असते, असं फार क्वचित असतं. त्याच्यामुळे आपण सर्व माता भगिनींनी अधिकाधिक जसं आपले बंधू म्हणून ते तुमच्यासाठी आहेत तसं त्यांना आणि वहिनींना हे आपलं पाठबळ आणि आपली साथ मिळणंसुद्धा गरजेचं आहे. टाळी ही कधी एका हाताने वाजत नसते, तुम्ही जेवढा प्रतिसाद द्याल तेवढा खऱ्या अर्थानं प्रतिसाद हा त्या दोघांकडनं सुद्धा आपल्याला मिळत राहील. त्यामुळे तुम्हाला बऱ्याचशा वर्षांनंतर पहिल्यांदा हे हक्काचं व्यासपीठ मिळालेलं आहे, याचा आनंद जितका तुम्हाला आहे त्याच्यापेक्षा कैक पटीने जास्ती त्या दोघांच्या चेहऱ्यावर आज आम्हाला पाहायला मिळत आहे. त्यामुळे आपल्या सर्वांना मी खूप मनापासूनच्या शुभेच्छा देते. तुम्हा सर्वांच्याच निरोगी आयुष्यासाठी, उज्ज्वल भवितव्यासाठी कळसुबाई चरणी प्रार्थना करते आणि थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.